मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील नव्या पुलाला तडे गेल्याने व पुलाची अवस्था गंभीर असल्याने या पुलावरून जाणारी वाहतूक थांबण्याची शक्यता वर्तवली जात असून जुन्या पुलावरून वाहतूक चालू करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याच्या दुरवस्थेबाबत एकोणीस जुलै रोजी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथील प्रांताधिकारी कार्यालयात राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी व संबंधित रस्त्याचे काम करणाऱ्या कंपन्यांच्या व्यवस्थापनासोबत बैठक घेऊन पावसाळ्याच्या काळात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सुस्थितीत ठेवण्याबाबत निर्देश दिले होते. असे असताना दोन दिवसाचा कालावधी गेल्यानंतर जगबुडी नदीवरील नव्या पुलाला तडे गेल्याने राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अधिकारी किती जागृत आहेत याचे जिवंत उदाहरण आज पाहण्यास मिळाले. खेड तालुक्यातील जगबुडी नदीवरील नव्या पुलाचे बांधकाम करून हा वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला, मात्र ऐन पावसाळ्यात या पुलाला तडे गेल्याने त्यामुळे या पुलाच्या बांधकामाच्या गुणवत्तेबाबत शंका उत्पन्न होत आहे. मुंबई व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर पळस्पे फाटा ते महाडपर्यंत रस्त्याच्या गुणवत्तेबाबत सर्वसामान्य नागरिकांपासून रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यातील आकारमान यांच्या मोठ्या तक्रारी आहेत. तर या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे मोठ्या प्रमाणावर अपघात दिवसेंदिवस होत असताना राष्ट्रीय महामार्ग खाते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे या महामार्गाच्या तक्रारी वाढल्याने अखेर बत्तीस रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांना रस्त्यावर उतरून प्रत्यक्ष पाहणी करावी लागली व संबंधित अधिकाऱ्यांसोबत व कंत्राटदारांसोबत पेणमध्ये मीटिंग घ्यावी लागली. कंत्राटदाराला तातडीने रस्त्यावरील खड्डे सुस्थितीत करून रस्ता पूर्ववत करण्याचे निर्देश द्यावे लागले. निकृष्ट दर्जाचे काम आहे हे अखेर सिद्ध झाले. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील काँक्रिटीकरणाच्या कामापासून कशेडी घाटातील बोगदा व परशुराम घाटातील संरक्षण भिंत तसेच रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे आहे हे मी वारंवार सांगत होतो. आज जगबुडी नदीवरील ज्या पुलाला तडे गेले आहेत त्याबाबत मी चार वर्षांपूर्वी आवाज उठविला होता. मात्र प्रशासन व पोलिसांनी माझी चुकी काढून मला दीड महिना जेलमध्ये टाकले. या पुलाचे काम निकृष्ट दर्जाचे आहे हे मी वारंवार सांगत होतो, तेच आता सिद्ध झाले आहे, असे मनसेचे सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सांगितले. विशेष प्रतिनिधी मिलिंद मानेसह bureau report, Konkan Times News, Khed Ratnagiri.